नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. आदरणीय उदयनराजे भोसले आणि त्यासोबतच शशिकांत शिंदे यांच्यामध्ये जोरात लढत सुरू आहे, चुरशीची लढत सुरू आहे. जाणून घेऊया आपण जनमताचा कौल की नक्की हा कौल कोणाच्या बाजूने लागणार आहे.
भाजपचा लागेल असं वाटतं.
मोदी
ची गादी म्हणून त्यांना मान देतो आम्ही, पण सामान्य लोकांच्यात किती त्यांनी कामं केली.
कोणी पण येऊ शकतो.
दुसरा सक्षम नेताच नाही आहे.
कोणासारखा?
मोदींच्या सारखा.
उदयन महाराज.
जे शरद पवार आहेत
आहे याचा आपण लाईव्ह चित्रण पाहत आहात आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. आमदार शशिकांत शिंदे महाराज असतील, या दोन्हीपैकी कोण निवडून येऊ शकतं? काय
उदयन महाराज, कारण की आता यंग पिढी सगळी BJPसाठी हे आहे जरा.
ज्येष्ठ व्यक्तिमत्व सुद्धा इथं आलेले आहे, जाणून घ्या आपण त्यांच्या प्रतिक्रिया. तुमचा कौल कुणाकडून असणार आहे? आमदार शशिकांत शिंदे असतील किंवा उदयनराजे भोसले महाराज असतील?
दोन्ही उमेदवार चांगले आहेत.
नाही, सेम सेम उत्तर राहील.
तेच सांगणार आम्ही, आता काय सांगतो.
म्हणजे कुणाचा कौल लागेल?
नाही, तसं आत्ता काही सांगता येणार नाही.
नक्की निवडून कोण आहे? आमदार शशिकांत शिंदे आणि त्यासोबतच उदयनराजे भोसले महाराज.
मला वाटतं उदयनराजे येते.
भाजपचा लागेल असं वाटतं. भाजप सीट लागेल
महाराज म्हणजे महाराज येणार असं
वाटतंय. हा,
जो सामान्य लोकांसाठी काम करेल तो पक्ष, तो नेता, तो लोकप्रतिनिधी निवडून यावा ही अपेक्षा आहे.
The best Modi, दुसरं नाहीच.
दुसरा सक्षम नेताच नाही आहे.
कोणासारखा?
मोदींच्या सारखा.
होण्यासारखा.
प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की Modi is the best, Narendra Modiji पंतप्रधान यांच्यासारखा दुसरा पंतप्रधान नाही असं त्यांचं मत आहे.
हे राजे लोक असले तरी अजून आम्हाला प्रत्यक्षात कधी संपर्कात आलेले नाहीत. जे लोकांच्या संपर्कात असतील, छत्रपतींची एक गादी,
गरज असेपर्यंत येतात, नंतर कोणी विचारायला येत नाही तुम्हाला.
छत्रपतींची गादी म्हणून त्यांना मान देतो आम्ही, पण सामान्य लोकांच्यात किती त्यांनी कामं केली हाही महत्त्वाचा प्रश्न आहे ना. जो सामान्य लोकांसाठी काम करेल तो पक्ष, तो नेता, तो लोकप्रतिनिधी निवडून यावा ही अपेक्षा आहे.
परंतु आत्ताच परवा दिवशी मोदींची सभा झाली पाटण तालुक्यामध्ये. राष्ट्रवादीने बहुतेक ठिकाणी सध्या सभा, प्रचार सभा चालूच आहेत. तर तुम्हाला यावरून काय वाटतं, काय म्हणजे?
मोदींनी जरी आता परवा व्याख्यान जे दिलं, म्हणजे त्यांनी देशाबद्दल काय केलं ते झालं, पण सामान्य लोकांना देशापेक्षा त्यांचे प्रश्न सोडवणं महत्त्वाचं आहे. सामान्य लोकांना कसं आहे की त्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे. तुम्ही देशासाठी काय केलं हे अभिमानास्पद आहे, पण सामान्य लोकांना त्याचा काय फायदा झाला? तुम्ही प्रत्येक गोष्टीवर GST लावला, GSTतून तुम्ही उत्पन्न भरपूर मिळवताय. आत्तापर्यंत GST कधीही नव्हता आणि आत्ता तुम्ही GST लावल्यामुळं सामान्य लोकांना किंवा शेतकरी लोकांना त्याचा किती फटका मोठा बसतो. त्यामुळं तुम्ही 50% जरी महिलांसाठी तिकीट माफ केलेलं असलं तरी पण जेंट्स लोकांना सुद्धा प्रवास करावा लागतो ना.
त्यांनाही त्याचा काहीतरी बेनिफिट व्हायला पाहिजे ना. आणि 70 वर्षानंतर आता मोदींनी जे डिक्लेअर केले की 70 वर्षानंतरच्या लोकांना आरोग्य फी माफ होईल, पण 70 वर्षापर्यंत लोकांनी नीट जगलं तरी पाहिजे.
जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र इलेक्शन इलेक्शन आणि मतदान तुमच्या 2024 दिसत आहे. जाणून घेऊया आपण त्यांच्या प्रतिक्रिया. तुम्ही या सभेला परवाच्या हजर होता.
सभा मस्त झाली. महत्त्वाचं काय आहे, मोदींचं जे काम कौशल्य जे मी आतापर्यंत बघितलं आहे, इतका आतापर्यंत कुठल्याही नेत्याने भारताचं नाव एवढं उंच केलं नव्हतं एवढे मोदींनी केलं आहे.
सातारा लोकसभेतून कोण निवडून येणार मग काय सांगाल?
आम्ही काय राजकारण नाही किंवा काय नाही, पण निवडून कोण येऊ दे, पण मत शेवट मोदीला मिळालं म्हणजे बास झालं.
आपल्या सातारा मतदारसंघातून उभा राहिलेले आहेत उदयनराजे आणि काँग्रेसकडून शशिकांत शिंदे साहेब उभा राहिलेले आहेत. तर लोकांचा कल जास्त काँग्रेसकडे असं वाटतंय, कारण उदयनराजे भेटत नाही असं म्हणजे सर्व जनसामान्यांचं मत आहे.
राष्ट्रवादी हा पक्ष सर्वसामान्य लोकांच्यासाठी काम करतो. सामान्य लोकांसाठी राष्ट्रवादी पक्षानं भरपूर काम केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी काम केलेलं आहे, सहकारासाठी त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळं जे शरद पवार आहेत, जाणता राजा म्हणतो, महाराष्ट्रातला एकच राजा आहे की ज्याला दिल्लीमध्ये जरा महत्त्व प्राप्त आहे आणि ते महत्त्व प्राप्त करण्यासाठी सगळं चाललेलं आहे. आम्हाला काय बाकीचं त्यांचं बॅकग्राऊंड माहिती नाही, पण शरद पवार हा महाराष्ट्राचा अभिमान आहे.
ते शशिकांत शिंदे आणि त्यासोबतच महाराज आहे, तर नक्की दोघांपैकी कुणाचा कौल लागेल, कोण निवडून येईल, काय सांगाल?
माझ्या मते छत्रपती उदयन महाराज निवडून येतील. त्यांचं काम शशिकांत शिंदे यांच्यापेक्षा चांगलं आहे, कारण यंग जनरेशन आहे ना, शशिकांत शिंदेकडे एवढं अट्रॅक्शन नाही तेवढ्या उदयन महाराजांकडे आहे. सातारकर उदयन महाराजांनाच निवडून देतील.
आपल्याला सुद्धा सगळ्यांनाच प्रतीक्षा लागून राहिलेली आहे की हा कौल कोणाच्या बाजूने लागणार आणि नक्कीच आता थोड्या दिवसामध्ये याचं रणांगण जवळ आलेलं आहे, घोडं मैदान जवळ आलेलं आहे असं म्हणत तरी काही वावगं ठरणार नाही आणि त्या प्रत्येकाचा नशिबाचा कौल म्हणावा लागणार आहे.